जयेश जाधव धुळे या विद्यार्थ्याने तयार केला ग्रीन एनर्जी सोलर डीजे. मित्र हो, या बाबतीत आपण जाणून घेऊया स्वतः जयेश जाधव याच्याकडून.
हे ग्रीन एनर्जी हे दोघं शब्द डीजेच्या बाबतीत प्रथमतः ऐकतोय आम्ही.
अहो मला
की बुवा ह्या डीजेला आपण सोलारने ऑपरेट केलेलं आहे पूर्ण. आता डीजे चालू व्हायला जनरेटर लागतं चालू करण्यासाठी, बरोबर?
हां हां हां
मग ते जनरेटर ध्वनी प्रदूषण करतं आणि वायू प्रदूषण करतं, पोल्युशन करतं बुवा.
हां हां
तर मग ते नियंत्रणात आणण्यासाठी आपण सोलारचा यूज केला होता.
अरे
तिथं जे बोलला होता ना ते इथं सांग. म्हणजे डीजे काही एकीकडे पॉझिटिव्ह आहे तर एकीकडे एकीकडे निगेटिव्ह पण आहे ना ते.
सर सर माळी सर, दोन मिनटं इकडे आहे.
हा. अहो मला त्यातलं नाही, पण त्याने मला
हे जे एस्टिमेट बनवलेलं आहे थोडंसं असं असं आडवा करा त्याला व्यवस्थित.
हा हा सांग रे हो जय, काय पद्धत आहे, कसं केलं आणि कशावर आहे? सौर ऊर्जेवर आहे का ते?
अजून हे करणार नाही नाही अजून फिरव ना तिकडे थोडं.
हा काय म्हणतोय, सौर ऊर्जेवर बनवलेलं आहे.
हा एक मिनिट सर. हे याला काय म्हणजे काय म्हटलं जातं याला त्या त्याच्या याच्यामध्ये प्रदर्शनात ठेवलं जातं या वस्तूला, तर काय शब्द प्रयोग
लाईट दाखवा. बॅटरी बॅटरी
सायन्स एक्झिबिशन इंग्लिशमध्ये एक्झिबिशन आणि इंग्लिशमध्ये मराठीमध्ये विज्ञान प्रदर्शन.
केला? सायन्स एक्झिबिशन आणि विज्ञान प्रदर्शन. विज्ञान प्रदर्शनात ठेवली जाणार ही वस्तू म्हणजे नेमकी काय आहे? तिचं योजलेलं नाव असेल ना काहीतरी.
हा या हा.
याचं नाव green energy green energy solar D J म्हणून आपण नाव ठेवलेलं होतं.
Green energy solar D J.
solar D J. हा
वा वा, म्हणजे हे नवीनच नाव आता ऐकण्यात येतं आहे.
हा हो
सोलर डीजे, ग्रीन एनर्जी हे दोघं शब्द डीजेच्या बाबतीत प्रथमतः ऐकतोय आम्ही, बरोबर?
हा.
हां, तर याचं काय विशेष आहे ते आम्हाला सांगा बरं.
याचं विशेष आता असं आहे की बुवा ह्या डीजेला आपण सोलारने ऑपरेट केलेलं आहे पूर्ण. आता डीजे चालू व्हायला जनरेटर लागतं चालू करण्यासाठी, बरोबर?
हां हां हां
मग ते जनरेटर ध्वनी प्रदूषण करतं आणि वायू प्रदूषण करतं, पोल्युशन करतं बुवा.
हां हां
तर मग ते नियंत्रणात आणण्यासाठी आपण सोलारचा यूज केला होता.
अरे वा वा वा, छान.
हा, मग त्या प्लेटने आपण बॅटरीमध्ये कन्वर्ट केलं एनर्जी एनर्जीला आणि मग ते कनेक्शन डीजेला दिलं आणि मग तिथून पूर्ण डीजेला ऑपरेट केला.
हां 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 हां
आणि मग तुम्ही म्हणशाल की बुवा डीजेचा त्रास होतो आवाजाचा, तर त्याच्यासाठी आपण याला सेन्सर लावलेत की बुवा ज्याचा साऊंड मॅक्झिममच राहील त्याच्यावरती कुदणार नाही, एक लेवल पर्यंतच त्याचा आवाज राहील, त्याच्यावरती तो जाणार नाही, असं त्याला आपण बनवलेलं आहे.
हां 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 बरं, त्याचा काय उपयोग? हां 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 Good good good. म्हणजे एक एक नवीन टेक्निक शोधून काढलं डीजेच्या बाबतीत
वाजून दाखव बरं मग
हो,
तुम्ही. तुमचं पूर्ण नाव सांगा.
माझं नाव जयेश काशीराम जाधव, दहावी अ, J R C T high school, Dhule.
पुढे आणि वाजून दाखवा बरं.
वा वा वा, छान. जयेश जाधव, तुम्ही हे अगदी म्हणजे नाविन्यपूर्ण असं हे तयार केलेलं आहे आणि हे आता कसं उपयोगात आणता याचं थोडंसं प्रात्यक्षिक दाखवा बरं आम्हाला.
तर मित्र हो, हा एक नवीन प्रकारचा डीजे लहान मॉडेल बनवलेलं आहे जयेश जाधव यांनी. धुळे जे आर सिटीमध्ये दहावीला आहे अम, जयेश जाधव.
हम्म.
आणि बघा, ते आपल्याला आता सोलर ग्रीन सोलर डीजे
ग्रीन सोलर एनर्जी डीजे.
हां, ग्रीन सोलर एनर्जी डीजे याचं ते प्रात्यक्षिक यांनी
लाव लाव ना, तू लाव ना.
त्याच्यात फाईल आहे बघा, फाईल आहे इकडच्या शेवटच्या कप्प्यात.
बनवलेलं आहे आणि त्याचं प्रात्यक्षिक आपल्याला ते आता दाखवत आहे. मित्र हो, या ग्रीन सोलर एनर्जी डीजेची प्रदर्शनामध्ये यांनी मांडणी केलेली होती आणि तिथं विशेष प्रावीण्याने याचं सिलेक्शन झालेलं आहे आणि ह्या डीजेचं वेगवेगळ्या ठिकाणी सुद्धा त्यांना मांडणी करण्यासाठी बोलावलं जात आहे आणि त्याची स्तुती केली जात आहे की एक
लागला रे
लावणार गाणं लावणार लवकर.
नवीन इन्स्ट्रुमेंट हे तयार करण्यात आलेलं आहे. आता ते आपल्याला प्रात्यक्षिक करून दाखवत आहे.
लावणार
बस इकडे खाली बस, जय जय खाली बस.
त्याच्यातच काय यूट्यूबला टाकतील ते सचिन कुमारचं गाणं ते बोलायचं नाही का
तर याला मित्र हो बघा, हे स्पीकर आहेत, त्याच्यानंतर ते सोलर प्लेट आहे छोटीशी
हम्म.
ते त्याची सौर ऊर्जा बॅटरीमध्ये कन्वर्ट केली.
आणि सौर ऊर्जा बॅटरीमध्ये ती एनर्जी कन्व्हर्ट करून ती डीजेसाठी वापरली जात आहे. त्यासाठी ती बॅटरी वगैरे याचा वापर करण्यात आलेला आहे आणि हे छोटीशी एक ट्रक आहे. तर मित्र हो, हा रामराज्य डीजे तयार केलेला आहे जय जाधव यांनी. तर या बाबतीत अजून काय माहिती देत होते तुम्ही आम्हाला नवीन पुन्हा?
मॉडेल.
तर याच्यामध्ये त्यांनी सर्व डीजेची साऊंड सिस्टीम, सर्व प्रकारची जी आधुनिक साऊंड साऊंड सिस्टीम आहे तर ती सर्व याच्यामध्ये वापर करता येतं आणि त्याचं डिझाईनसुद्धा त्यांनी तयार केलेलं आहे. मित्र हो बघा, हे डिझाईन अगदी बारकाईने हे कागदावर त्यांनी उतरवलेलं आहे सर्व. तर अतिशय सुंदर असं हा प्रयत्न आहे आणि एक प्रकारे हा शोधसुद्धा म्हणता येईल, कारण डीजेमध्ये आतापर्यंत आपण जे डीजे बघतो तर त्याच्यात सोलर ग्रीन सोलर एनर्जी डीजे हे नाव आपण पहिल्यांदाच ऐकतोय मित्रा हो.
त्याचा डॉ डायग्राम त्याचा डायग्राम.
आणि त्याच्यामुळे हे भविष्यात कदाचित याचा खूप उहापोह होईल किंवा याच्यावर फार चर्चाही केली जाईल किंवा अशा प प्रकारचे इन्स्ट्रुमेंटही तयार केले जातील. असा हा एक नवीन प्रकारचा शोधसुद्धा आपण म्हणायला हरकत नाही. तर तुला शुभेच्छा जय जाधव आमच्या सर्वांकडून.
Thank you, धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.